अमरावती नगरीत लोकसहभाग तसेच महानगरपालिका यांच्या समन्वयातून जलसंवर्धन मोहिमेस प्रारंभ. अनंत विहार तसेच प्रियंका कॉलनीत नागरिकांनी जलसंवर्धनाचा प्रण घेऊन अमरावतीकरांसमोर ठेवला एक नवा आदर्श. पाऊस जिरवला तरच मिळणार पाणी या संकल्पनेला आधारित अमरावती महानगरपालिका तसेच लोकसहभाग यांच्या सहयोगाने शहरात सर्वप्रथम स्थानिक अनंत विहार कॉलनी तसेच प्रियंका कॉलनीतील नागरिकांनी एकत्र येऊन जलसंवर्धनाचा संकल्प घेतला आणि कामाला देखील सुरुवात केली. या अंतर्गत परिसरात असलेल्या खुल्या जागेमध्ये जेसीबी यंत्राद्वारे सलग समतल चर खोदण्यात येत आहेत, ज्यामध्ये पावसाचे वाहून जाणारे पाणी व माती हे जमा होईल आणि ते जमिनीत मुरेल. सर्व विहिरी व बोरवेलला पाण्याची पातळी वाढेल. अमरावती महानगरपालिका क्षेत्रांतर्गत या कामाचं आज तीर्थसर उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वन्यजीव तथा निसर्ग अभ्यासक श्री यादव तरटे पाटील यांची उपस्थिती होती. तसेच महानगरपालिकेतर्फे अतिरिक्त आयुक्त श्री देशमुख साहेब तसेच श्री वानखडे साहेब यांची सुद्धा उपस्थिती होती. जलसंवर्धनाचं महत्त्व तसेच वृक्ष लागवड व जतन आणि त्याचा जलसंवर्धनाशी व निसर्गाशी असलेला संबंध याचं संपूर्ण विश्लेषण श्री यादव तरटे पाटील यांनी आपल्या भाषणातून सर्व लोकांना पटवून सांगितलं आणि जलसंवर्धनाची सुरुवात प्रत्येकाच्या घरातून व्हायला हवी असं सुद्धा त्यांनी यावेळी आवाहन केलं. सदर कार्यक्रमादरम्यान अल्ट्राटेक कंपनीमार्फत इंजिनियर श्री राहुल धरणे तसेच इंजिनियर श्री समीर शेख यांनी रेनवॉटर हार्वेस्टिंगचं महत्त्व तसेच तांत्रिक पद्धतीने छतावरील पाणी शुद्ध करून विहिरीमध्ये कसे सोडता येईल याचं प्रात्यक्षिक दाखवलं. जलसंवर्धन या विषयावर जेव्हा अमरावती महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री महेश देशमुख यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सदर विषयास संकल्पनेस मान्यता व अनुमोदन दिलं होतं आणि सदर कामाकरिता योग्य ती मदत महानगरपालिका करायला तयार आहे असंही त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्याबद्दल अभिलाष नरोडे यांनी महानगरपालिकेचे आयुक्त तसेच सर्व टीमचे आभार मानून आभारसुद्धा व्यक्त केले. तसेच अनंत विहार व प्रियंका कॉलनी हे एक जलसंवर्धनाकरिता रोल मॉडेल तयार झाले असून त्यांच्यापासून प्रेरित होऊन अमरावती शहरातील इतरही लोकांनी जलसंवर्धनाकरिता पुढे यावं व ज्यांच्याकडे जागा असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करावा, जलसंवर्धनाकरिता आम्ही सुद्धा त्यांना मदत करू असं सुद्धा आवाहन यावेळी अभिलाष नरोडे यांनी केलं आहे. सदर कार्यक्रमाला परिसरातील महिला तसेच पुरुषांनी गर्दी केली होती. सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं या चळवळीमध्ये सहभाग सुद्धा घेतला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.